तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही जात आहोत एका प्रोग्रामला दिग्रसला, आमच्या पुसद शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर. पण आता इथे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. प्रॉब्लेम असा की दादू आला घरी आणि त्याने आम्हाला बघितलं जाताना. आता आम्ही जात आहोत तयारी वगैरे करून, तर त्याचं म्हणणं आहे तो पण येणार. आता त्याला मी म्हणतोय की तू आंघोळ वगैरे करून ये काहीतरी.
नाही मम्मी, नाही जाऊ दे.
हा जाऊ देते ना तू, मम्मीला विचारून तर ये.
मम्मी नाही जाऊ, नाही जाऊ दे मला नाही.
मा- माझ्यासोबतच का उन्हात एवढ्या गाडीवर असं? हा ऊन किती आहे बरं, मग तू घरी जाऊन विचारून तर ये.
अरे विचारू ना ना.
विचारून नाही आला तू, मला माहित आहे, विचारलं नाही तू. तू विचार <laughs> काय काय तू एकदा मग जा ना, फ्रेश तर होऊन ये. हे हे कपडे तर बदलून ये.
फ्रेश होऊन झालं ना.
हे कपडे, हे कालची टी शर्ट आहे ना,
ए, आजी नाही ना, आज येतो.
आजची आहे?
आज आज तर काढलं ना,
नवीन आहे. जा बर, चप्पल वगैरे काय घरी बोलून ये, टोपी आण, टोपी उन्हात टोपी, गॉगल तुझा,
आता तर ड्रम ए
ते सगळं घेऊन ये ना, गॉगल टोपी. अरे त्याला ते तुला तिच्याशिवाय कसं नेणार आहे? जा, ऊन असते जा.
गॉगल टोपी,
हो, गॉगल टोपी आणि हे सगळं काय, ठीक आहे.
गॉगल टोपी
हो, दादू आलाय मित्रांनो परत, आणि तयारी बघा फक्त तुम्ही. हा इकडचा इकडचा काच आहे का याला?
आहे ना.
आहे का? ठीक आहे, चला मग येणारच तू, फिक्स झालं. विचारलं घरी?
हो हो मम्मीने मम्मीने बोलला मी मोदीला चाललो, तिने मम्मीने बोलला हो जा.
हा काय म्हणे घरचे? मोदीला चाललो म्हटलं तू, मोदीला नाही चाललो आपण, दिग्रसला चाललो. मग
चकमा बना के आ गया.
चकमा दे की आ गया. ठीक आहे, चल चला जायचं मग
केवढे वाजता येणार? संध्याकाळी, रात्री, संध्याकाळी, रात्री.
संध्याकाळी. संध्याकाळी येऊ. पण तू टू व्हीलरवर ऊन आहे किती, शेला वगैरे तर घ्यायचा
शेला वगैरे काय आईची ओढणी आहे का नाही?
मग. ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, तोंड वगैरे बांधून, भाई भयंकर ऊन आहे भाई, भयंकर ऊन आहे.
ढोकरे बोलतो डिग्रसला चाललो
त्याच्यामुळे आम्हाला ना असं हा हा विचार बरं इथून तू, याची परमिशन घेऊ आपण आधी, विचारून घे.
मी, डिग्रसला चाललो मी, डिग्रसला चाललो, जाऊ? हो सर परी
हा हा काय
जाऊ? मम्मीने हो बोलला, हो बोलला मम्मी.
मम्मी तशी घरी नाही आहे म्हणते, म्हणून त्याने तिनं तुला आमच्या माग लावलं असं आहे ते. हा चल <laughs> चल उतर, काय नाही करत नाटक.
पागल आहे ती.
तर मित्रांनो हे बघा, आता आलो तर आम्ही मार्केटमध्ये आणि प्रचंड ऊन आहे. तहान लागली का?
हो.
हा आई गेली इकडे आहेरचं सामान घ्यायला, काय म्हणतात ते समई समई ते घेण्याकरिता. बघा येईलच आता ते. ठीक आहे. आणि याला म्हटलं होतं मी घरी खेळला असता ना आता तू,
काय यार घरी गेले तो नुसतं ट्युशन ट्युशन ट्युशन.
नुसतं नुसतं ट्युशन ट्युशन ट्युशन, म्हणजे इतकं ट्युशनला जातो का तू? एकच तास तर जात.
एक तास का?
मग
आई आईला पहिले आईला बोल, आम्ही पाणी पिऊन येतो कुठून, आम्ही एक बॉटल घेऊन पाणी पिऊन येतो, तू इथे पाच मिनिट थांब, येतो.
असं बनून जायचं, इथेच असेल पाणी. चल तर मित्रांनो, सगळे कामं आटपून आता आतलो आलोत आपण शहराच्या बाहेर. हे बघा, दादूला तहान लागली होती ना, तर एक बॉटल घेतली. आरामात पाणी पी, हो की नाही? तुझं पाणी पिणं झालं की जाऊ आपण. पिलं का? मला मला देत नाही का?
हा तिकडे भरायचं, तिकडे भरायचं आहे.
कुठं पाणी पण देत नाही, असं आहे. ठीक आहे चल. तर मित्रांनो हे बघा, आईला दर्शन घ्यायचं होतं आणि आपण आलो सेवालाल महाराजांचं मंदिर आहे इथे. जगदंबा माता मंदिर सुद्धा आहे, म्हणजे सगळे दोन तीन देवस्थान आहे, देवांचे मंदिर आहेत. तिथे आलो. पा जंगलातलं आहे हे मंदिर. काय बघताय तू? चला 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 लवकर इकडून. हे बघा, चला तुम्हाला मंदिर दाखवतो.
घुसलाय. आणि मग काय,
तर मित्रांनो हे बघा किती शांत असं ठिकाण आहे आणि एकदम जंगलात आहे. बेलगव्हाणचं जंगल आहे आणि इकडे आहे हे मंदिर आणि एकदम शांत असं ठिकाण आहे.
अरे हे टायगरचं जंगल आहे, टायगर टायगर.
काय झालं? कशाचं?
आणि तिकडे ते लावलाय, टायगर येऊ नाही शकत.
हा टाय हा टायगर साठी आहे. इथं बिबट्या वगैरे असतात बरं, खरंच आहे बिबट्या, माहित आहे तुला? टायगर पण आहे, कधी मध्ये येतात. हे बघा इकडे हापसी वगैरे आहे, इकडे नवस वगैरे बोलले जातात ना, तर ते सगळे लोक येतात. ठीक आहे, चला चल रे.
बकरी काऊन लटकवते बकरी
हा ते नवस करतात ना त्याच्यासाठी.
कशाला?
आता काय माहिती, काहीतरी त्यांना मागण्या असतील त्यांच्या देवाकडे म्हणून. हो तिकडं आहे, तिकडं.
माझ्या
हा ती चप्पल घे तुझी. चला
चला ना बस, थोडस आराम कर जा.
थोडस आराम करू दे. काऊन थकला तू? तुला येऊ नको म्हटलं होतं म्हणून मी.
नाही थोडस आराम कर जा.
थोडस आराम करू दे. दमला की काय तू?
तर मित्रांनो हे बघा, आम्ही आलोत वास्तुशांतीवर आणि दादूचा मित्र म्हणजे आमच्या मामाचा मुलगा, याला विचार नाव वगैरे विचार त्याचं.
तू तू विचार.
तू विचार ना, नुसता जेवायसाठी आला का तू?
हा.
विचार ना. ए तार नाम का, तार नाम का नाही?
विराज.
अ?
विराज.
विराज, याचं नाव विराज आहे. आणि याचं तुझं नाव सांग.
अबे
अद्वैत, पूर्ण नाव सांग तुझं.
जय कुमार.
अद्वैत जयकुमार राठोड. फ्रेंडशिप कर त्याच्यासोबत, त्याच्यासोबत फ्रेंडशिप कर, मग जायचं आहे आपल्याला. हात मिळवू, हात मिळाला. हा, हे वाला हात, हे ते वाला हात, बरोबर. तू कोणत्या वर्गात आहे विराज?
जाऊ दे. दुसरा.
हा, दुसरा.
दुसरा.
ते मुतय्या मुरलीधरनचा दुसरा की वर्गात दुसरा? कोणत्या वर्गात आहे सांग तू, सांग ना इकडे. तू कोणत्या वर्गात आहे सांग. बघ ते गेला बे. तू कोणत्या वर्गात आहे ते सांग.
थर्ड.
थर्ड मध्ये आहे, ठीक. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आलोत आता परत.
त्यांना व्हिडिओ चॅनलचं सांग, त्यांना व्हिडिओ
कोणाला? त्यांना ना. हे बघा, या दादांनी आहे ना इथे रस्त्यावर रसवंती उभी केलेली आहे. आणि हे आहे बेलगव्हाण येथे, म्हणजे मागे जे आहे ते लोकनायक बापूजी आणि यांचं स्मृती स्थळ आहे, माहित आहे का? लोकनायक बापूजी आणि पुसद परिसरातील हे लोकनायक बापूजी आणि यांचं स्मृतीस्थळ याच्यासाठी आहे, कारण इथे लोकनायक बापूजी आणि यांनी जंगल सत्याग्रह केला होता आणि भारतातलं पहिलं जंगल सत्याग्रह होतं ते. तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका, ठीक आहे. हे बघा इकडे लोक येत जात असतात आणि एकदम हायवे आहे हे, दिग्रस पुसद हायवे, ठीक आहे. हे बघा हे इकडे आहे स्मृतीस्थळ, याचा पूर्ण ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलला आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका. काय काय याच्यात दादू? हे बघा दादूने स्ट्रॉ घेतली. तू पी ना, तू पी, मी नाही पित. तू पी ना, मी पिलो. नाही मी पिल्ल, पी तू, तू पी ना.
इथपर्यंत माझं पिओ
कुठपर्यंत? अच्छा, अर्ध तुझं अर्ध माझं असं.
इथपर्यंत पी अर्धे, बाकीचं माझं.
हो बाकी मी पितो. हो तू पी ना आधी, आधी तू स्टार्ट कर, चालेल?
खा. मी इथपर्यंत पितो बघ, हे इथपर्यंत इथपर्यंत.
हो हो पितो, पी पी.